बघा, प्रत्येकजण म्हणतं की माझं पारडं जड आहे, पण वजन टाकणाऱ्याला माहिती की कोणाचं पारडं जड आहे. आम्ही आमचं वजन टाकलेलं आहे, सुरुंग लावलेले आहेत, दोन तारखेला फुटतील
त्याच प्रभागाने आमदारांना मोठ्या मताधिक्य दिलं होतं विधानसभेला. आता काय सिच्युएशन असेल?
शंभर टक्के. आत्ताही आम्ही भाईंना आश्वासन दिलं, आश्वासन नाही, आमचा शब्द आहे की एक हजार एक टक्के दहा नंबर वॉर्डमधून भाई जो समोरच्यांचा म्हणजे काय म्हणतात ते आत-, आत्मविश्वास, अति आत्मविश्वास झालेला आहे की तो माझा बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ला आम्ही फोडलेला आहे आणि ते दिसेल तुम्हाला दोन तारखेला, तीन तारखेला.
सुनील पाटील यांना खांद्यावर उचलून घेतलं होतं त्या प्रभागामध्ये, त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, खरोखर ताकद तिथं आहे त्या प्रभागात त्यांची?
ती शक्ती प्रदर्शन तुम्ही बघितलं, दोन दिवसांनी आमचं शक्ती प्रदर्शन आहे, त्यावेळेस तुम्हाला दिसेल की शक्ती कोणाच्या मागं आहे. बाकी बोलायला प्रत्येकजण बोलणार की बाबा मी मोठा आहे, पण शेवटी जनता ठरवेल. कारण वैयक्तिक मी त्या दहा दहा नंबर वॉर्डमध्ये राहतो. गेल्या पंचवीस वर्षामध्ये भाऊंना आम्ही भरपूर सहकार्य केलं, प्रत्येक वेळी चान्स दिला, पण विकास शून्य.
बरोबर, तिथले मूलभूत जे प्रश्न होते ते मात्र सुटले नाहीत.
बघा, रस्ते आणि गटार हा विकास नाहीये. बायकांना तुम्ही किती लघु उद्योग उत-, दिले, गार्डन किती आहेत, व्यायामशाळा किती आहेत. आज तरुण मुलांना ज्यांची, ज्यांना नाही जाता येत मोठ्या मोठ्या व्यायामशाळेत, त्यांना व्यायामशाळा पाहिजे तिथं, आज काळाची गरज आहे. तुम्ही किती दिल्या? काही नाही दिलं. रस्ते आणि गटार करणं आणि वाढदिवसांना जाणं, लग्नांना जाणं, ह्याच्यामुळे नगराध्यक्ष निवडून येत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी प्रत्येकाचं जे मत असेल ते
आता लोक मतदार हुशार झाले
शंभर टक्के.
आणि तो यावेळी मात्र
बघा, भाईंचं म्हणाल, कुलदीप भाईंचं, तर त्या माणसासमोर व्हिजन आहेत. मी आज त्या माणसाला जवळपास मी कॉलेजला असल्यापासून म्हणजे दोन हजार सहापासून मी त्यांच्या संपर्कात आहे. खेळाडू वृत्तीचा माणूस आहे, त्याला खेळाविषयी खूप आवड आहे. त्या म्हणजे मी त्यांच्याशी जेव्हा दोन हजार आठ नऊ साली बोललो होतो या संदर्भात, तेव्हा त्यांनी मला व्हिजन दाखवलं होतं की आम्हाला डी वाय पाटील सारखं स्टेडियम खोपोलीत बनवायचं दोन हजार आठ साली. हे त्या माणसाचं तेव्हाचं व्हिजन आहे आणि आज ते व्हिजन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. तर खोपोलीकरांना माझी विनंती आहे की खरंच आपण नवीन खोपोली घडवूया त्यांच्या माध्यमातून.
कुलदीपक शेंडे हा व्हिजनरी व्यक्ती आहे, तो खोपोलीसाठी योग्य आहे.
शंभर शंभर टक्के योग्य, म्हणजे आत्ता त्यांच्याशिवाय पर्याय नाही असं मला सध्याच्या घडीला दिसतंय.
किती खात्री वाटते विजय? तुम्ही कार्यकर्ते फिरता सगळे,
खात्रीने आमचा विजय झालेला आहे, गुलाल आमचाच,
तुझ्या सभा होती राष्ट्रवादी.
कोणी येऊ द्या, आमदार साहेब बोललेत गुलाल आमचाच म्हटलं तर आमचाच.